तुम्ही ज्या व्होडाफोन क्रमांकाशी संपर्क करू इच्छिता तो क्रमांक ह्यावेळी.
बसला असेल मीटिंगत. हम्म.
ये.
सत्या किती उशीर?
आरती, हौस आहे का मला? दे इकडे.
माझ्यावर काय चिडतोयस तू? तू उशीर केलायस.
मी चिडत नाही, मी फक्त सांगतोय. बस सावकाश.
आई, उभी राहिले बराच वेळ, खूप पाणी प्यायलं.
साव अरे बापरे, प्रत्येक वेळेस असं पाणी वगैरे पिऊन जायचं का?
डॉक्टर नाही का म्हणाले फुल ब्लॅडर म्हणून?
हो, मी फक्त विचारलं.
हम्म.
अ, नाही घेणार.
डबा खाल्लास का सकाळी?
हो.
गाडी तीसच्या वर नेऊ नको प्लीज.
का
मनं जुळली पाहिजेत.
हम्म.
कॉन्टॅक्ट ठेवा. तुम्ही दोघं ना रिलॅक्स राहा. मी मगाशी म्हटलं तसं बाळ होण्यासाठी मनं जुळावी लागतात, नुसता कॉन्टॅक्ट कामाचा नाही.
बघितलंस ना?
म्हणजे तुला असं का वाटतंय आरती की मला हे सगळं नकोय? डॉक्टर, तुम्ही जे सांगितलं ते सगळं करतोय आम्ही, करतोय की नाही?
हो राजा, पण तू त्या काय म्हणतायत की Relax राहा.
मग हे don't make it embarrassing.
आरती, मी फक्त एवढंच म्हटलं की आनंदात राहा, म्हणजे
सॉरी.
तरच सगळं नीट होईल. कळतंय का?
हम्म.
हो,
हां, या आता.
Thanks. काय वाटलं असेल त्यांना की ओरापोटी प्रयत्न करते आणि ह्याला काही पडलेलीच नाही.
असं काही वाटलं नसेल, कामाच्या टेन्शनमुळे होत नाहीये सत्या काही.
मग मला हौस आहे का टेन्शन घ्यायची आरती?
मग तू रिलॅक्स हो ना थोडा.
म्हणजे काय करू सांग ना? रिलॅक्स व्हायचं म्हणजे काय करायचं? कुठलं औषध आहे का, गोळ्या आहेत का, कुठली जादू आहे?
काम कमी कर ना थोडं.
आणि काय करू, घरी बसू? आणि मग ई एम आयसाठी बँकेचा फोन की त्यांना सांगतो की प्लीज मला फोन करून त्रास देऊ नका हो, मी घरी बसून रिलॅक्स करतोय. काम आहे आरती, आणि माझं कामच टेन्शनचं आहे. तू कधीतरी माझा विचार कर ना.
सत्या, मी तुझाच विचार करते सतत.
मग जरा तारतम्य ठेव त्याच्यात.
सत्या, सत्या चिडू नको ना. चिडू हे बाईक, मी मस्त घरी चहा करते छान. ओके, आपण नंतर बोलू. ए, आणि मी कॅरमल कस्टर्ड केलंय, फ्रीजमध्ये ठेवलंय. हं? आवडतं ना तुला? ऐक ऐक, मला एक आयडिया सुचली. तू ना उद्यापासून सायकलिंगला जा सकाळी.
हा,
फ्रेश वाटेल राजा, रिलॅक्स होशील. तुझी सायकल स्वच्छ पुसून ठेवते. हं? खूप दिवसात काढली नाहीस. किती धूळ बसली सत्या सायकलवर. काय रे? हा, किती हौशीने घेतली होती वाढदिवसाला. काय झालंय त्याचं?
नवऱ्याच्या वाढदिवसाला हौसेनं काय घेतलं तर सायकल.
मग काय दारूचा बुदला घ्यायला पाहिजे होता का? हं?
आरती, तू माझ्या दारू पिण्याबद्दल असं बोलतेस ना जसं काही चोवीस तास दारू पिऊन घरी लोळत पडलेला असतो.
मी बरं तसं करू देईन तुला.